हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही एकदा खाल तर सारखं बनवाल, इतकं भारी चव लागते याची दही मिरचीची. तर 100 ग्राम मिरच्या आहेत, याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि असं मधनं कट करून घ्यायचे आहेत. असं बघू शकताय, मधनं कट करायचं आणि याच्यामधनं असं कट करून घ्यायचं आहेत. याच पद्धतीने पूर्ण मिरच्या आता कट करून घेऊया. तर ह्या मिरच्या एकदम असं तिखट नाहीत, मीडियम तिखट आहेत मिरच्या, जास्त काही तिखट नाहीत ह्या. उन्हाळा येत आहे तर आपल्याला हे खाऊ वाटत नाही, ते खाऊ वाटत नाही, ही भाजी नको, ती भाजी नको. आणि हे दही मिरची केली काय तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी तर तुम्ही एक चपाती एक्स्ट्रा खाल, एवढं छान अशी चव लागते जिभेला, खूप छान अशी. तुम्ही एकदा खाल तर खातच राहावं असं वाटते. तर इकडे पॅन गरम करायला ठेवलेलं मी, एक पळी तेल टाकलेलं आहे आणि मोहरी जिरं खमंग असं तडतडलं की याच्यामध्ये आपण आता मिरच्या सोडून घेऊया. आणि ह्या मिरच्या आता मिडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि मिरच्याला डाग लागेपर्यंत परतायचं आहे मिरच्या मिडियम गॅसवर. तर बघू शकता आता मिरच्याला डाग लागलेला आहे, जिऱ्या मोहरीचा असं खमंग सुगंध येत आहे छान. आता मिरच्या पण असं खमंग झालेल्या आहेत, भाजलेल्या आहेत मिरच्या पण. याच्यामध्ये आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. तर मी अर्धा चमच लाल तिखट घातलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, एक चमच धना जिरे पावडर टाकलेला आहे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता हे मिरच्याला सगळीकडे लागेल असं मिक्स करून घ्यायचं मिरच्याला. बघू शकता या पद्धतीने. आता गॅस एकदम मीडियम आहे. अमचूर पावडर अगदी थोडंसं टाकलेलं आहे कारण आपण दही पण टाकणार आहे. तर 2 चमच मी पोह्याच्या चमचने 2 चमच मी दही घातलेलं आहे आणि दही घालून पुन्हा एकजीव करून घ्यायचं पूर्ण. आता मी गॅस बंद केलेला आहे, पॅन भरपूर गरम आहे तर गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्याच्या नंतरच दही घालायचं आहे आणि शेंगाचा कूट पण आता टाकलेला आहे अर्धी वाटी. आता हे मिक्स करून घेऊया. तर आपली दही मिरची जिभेला चव आणणारी तयार आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया इकडे. खरंच तुम्ही एकदा खाल तर तुम्ही सारखं बनवाल, एवढी भारी चव लागते दही मिरचीची. तुम्ही पण नक्की ट्राय करा, अगदी सोपी पद्धत आहे आणि 5 मिनिटात झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि असंच मला तर भरपूर झणझणीतच खायला आवडते, तर मिरची खाऊन दाखवतो, खूप छान अशी चव आहे.